सगळ्या सगळ्यांनी उखाणे घ्यायचे म्हटलं, आता शेवटचा कार्यक्रम आहे.
नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी रोहिणी पाटील तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा तुमचा दिवस शुभ जावो, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच सदिच्छा. आजचा आपला ब्लॉग आहे स्त्रियांसाठी अगदी स्पेशल, म्हणजेच हळदी कुंकू असा समारंभ आपण संक्रांतीनंतर घेत असतो आणि तोच हळदी कुंकूचा समारंभ आम्ही सर्व महिलांनी आज आयोजित केलेला आहे. आणि तो आम्ही इथे माझ्या मैत्रिणीचं हे घर आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे असं घर. तर ह्या घरामध्ये आम्ही इथे हळदी कुंकू घेतोय. त्यांचं दोन मजली घर असल्यामुळे आणि खाली सगळ्या महिला जमलेल्या आहेत. ऑलमोस्ट आमची तयारी सगळी झालेली आहे. आता सर्वजणी येतील आणि आपण बघूया की आमच्याकडे खानदेशमध्ये आम्ही हळदी कुंकू कशा पद्धतीने करत असतो. तर आणि जर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या देखील आम्हाला सांगा. तुम्ही कशा पद्धतीने आणि कसा हळदी कुंकू करत असतात ते देखील आम्हाला सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मान देण्यासाठी स्त्रियांना आणलेल्या आहेत वस्तू. तिघांचे आमचे कुंकवाचे करंडेच आहेत. मग आता आम्ही एक एक जण पूजा करू आणि वाण देऊ. आहेत माझ्या मैत्रीण कविता शार्दूल यांचं नाव आहे. त्या माझ्यापेक्षा मोठ्या आहेत आणि पण आमचं एक वेगळंच नातं आहे. एक जवळच्या अशा मैत्रिणी आहोत. म्हणजे प्रत्येकाला एक व्यक्ती असते की आपण तिच्यासोबत सगळं शेअर करत असतो आणि त्यातल्याच ह्या एक आहेत. आणि त्यांच्याच घरात आम्ही आज हा कार्यक्रम केलेला आहे. तुम्ही पाहिलाच मगाशी. चला तर हां, आधी ताईंकडनं आम्हाला सगळ्यांना चहा आहे, गोड सगळं आलेल्या सगळ्या बायकांसाठी त्यांनी तोंड आधी गोड करायचं ठरवलेलं आहे. चला तर आपण सगळ्या मैत्रिणींना भेटूया. अशा सर्वजण आम्ही जमलेलो आहोत हळदी कुंकूसाठी. ताईंनी आम्हा सगळ्यांना आमंत्रित केलेलं आहे. आधी ताईंकडनं आम्हाला सगळ्यांना चहा चहाची ट्रीट दिली गेलेली. हळू
तुम्ही पाहू शकता अशा सर्वजणी मस्त असं तयार होऊन आलेल्या आहेत आणि सर्वांनाच हळदी कुंकवाची ओढ असते आणि हा सगळ्यांचा प्रिय असा कार्यक्रम असतो. म्हणून ब- पाहू शकता तुम्ही अगदी छानपैकी तयार होऊन आम्ही सर्वजण जमलेलो आहोत. सोबत आमचे बालगोपाळ देखील आहेत आणि त्यांचाच हा खूप आवाज होत आहे.
हो बेटा, नाही बघ, जे करताय बघ, आंटी बघ कसं आहे, जे करताय बघ.
परी ताई लग्न हो ना, गजरे पण देतात कोणी, गजरे देतात ते लावून घेतात. गजरे नव्हते विचारलं तुम्ही गजरे म्हटलं सगळ्यांना गजरे पहिले लावून घ्या. पाणी पण नव्हते ना आज. इकडे पण पाहिजे थोडं haldi kunku करतात.
ही आमची गीतू आहे, अगदीच न्यूली मॅरिड. आताच एक तारखेला तिचं लग्न झालेलं आहे.
लग्न दो एकला सुरू झालेलं आहे ना, पण लग्न एका दिवशी सुरुवात होते ना, जे मेन असतो तेच पहिला दिवस असतो. तरी माहिती
या आहेत आमच्या मोठ्या जाऊबाई कविताताई आणि या आहेत आमच्या वैशूताई. आणि सगळ्यात या आहेत शीतल वहिनी. या माझ्या आमच्या मायाताई.
हा, सगळ्या सगळ्यांनी उखाणे घ्यायचे म्हटलं, आता शेवटचा कार्यक्रम आहे.
आला रे बो, माझी तो पिहू
सचिनरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
छान.
व्हिडिओ.
मुंबईची मम्मादेवी, कलकत्त्याची कालिका, प्रभाकर पाटलांचं नाव घेते राजेंद्र पाटलांची बायको.
छान.
मंदिराच्या गाभाऱ्यात विठ्ठलाची मूर्ती, गजाननरावांचं नाव घेते, त्यांची आहे मोठी कीर्ती.
छान.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक सासर एक माहेर, देवदासरावांनी केला मला सौभाग्याचा आहेर.
घे.
कोल्हापूरच्या भवानीला सोन्याचा कळस, प्रवीणरावांचं नाव घेते हळदी कुंकवाचा दिवस.
छान.
बोला का बाई. गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कडी, रोहितरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
अरे वा, छान.
पहिलं नाव पार.
लालमणी तोडले, काळीमणी जोडले, भूषणरावांसाठी माहेर सोडले.
कोणा घ्यायचं अंडी घेताय का?
आरशात बघून लावते कुंकू, दीपकरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
नारळाच्या पिठावर टरबूजाची फोड, ज्ञानेश्वर पाटीलचं बोलणं साखरपेक्षा गोड.
खरंय माय.
साखर काय साखर साजूक तुपात तळावे, प्रतीकरावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे. गोडी घ्यावी गुळापासून, सिद्धता घ्यावी तिळापासून, विकासरावांचे नाव घेते, आशीर्वाद द्यावा मनापासून.
यमुनाच्या तीरावर कृष्ण वाजवतो बासरी, अं, संदीपरावांचं नाव घेते, सुखी आहे मी सासरी.
आता छान मस्त अशा सवडीने थोड्याशा गप्पा मारून घेतोय आम्ही. छान गप्पा रंगल्या आमच्या. आता थोडी आमची घाईच सुरू झालेली आहे. लगबग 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 सुरू झाली आणि ती कशाची मी सांगते, पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा.
हळदी कुंकू तिने पण छान एन्जॉय केलाय मस्त हळदी कुंकू.
कुंकवाचा करंडा कधीही रिकामा द्यायचा नसतो आणि म्हणूनच आम्ही सर्वजण त्या प्रत्येक कुंकवाच्या करंड्यामध्ये हळद आणि कुंकू भरून घेत आहोत आणि म्हणून याचीच आमची ही घाई चालली आहे.
तर अशा पद्धतीने आजचा हा आपला कार्यक्रम छोटासा होता, गोड होता आणि तो जसा आमच्या पद्धतीने करता आला तसा आम्ही केलेला आहे. तर तुम्ही देखील आम्हाला सांगा की तुम्ही कशा पद्धतीने कार्यक्रम करत असता आणि जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.